मेळघाटात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात जंगलात आग लागून लाखमोलाची वनसंपदा आगीच्या विखळात सापडली आहे. लाखमोलाची जंगल संपत्ती जळून राख रांगोळी झाली आहे. मेळघाटातील विविध भागात मागील एक महिन्यापासून नैसर्गिक व मानवनिर्मित आग लागून कोट्यवधीची वनसंपदा नष्ट झाली आहे. तर त्यामुळे जंगलाचे तापमान सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढले आहे. वन्य प्राण्यांच्या अंगाची लाही लाही होत आहे. या लागलेल्या आगीत शेकडो वन्य प्राणी होरपळून ठार झाले आहेत. सरपटणारे प्राणी सुद्धा आगीत भाजल्या गेले आहेत. तसेच अनेक मुंग्यांचे वारूळ सुद्धा नष्ट झाले आहेत. वन्य प्राण्यांची व निसर्गाची साखळीला बाधा पोचली आहे. आज दुपारच्या सुमारास ऐतिहासिक गाविलगड परिसरात अचानक लागलेल्या आगीत अर्ध्याहून जास्त गाविलगडचा किल्ला आगीच्या विळख्यात सापडला आहे आणि जळून नष्ट झाला आहे. गाविलगड परिसरात वनविभागाच्या पथकाने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. गाविलगड क्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी वाळके यांच्या मार्गदर्शनात वनमजूर व वन अधिकारी या परिक्षेत्रात आग विझवण्याचा प्रयत्न करीत आहेत व रात्रीपर्यंत आग आटोक्यात येईल अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी वाळके यांनी बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.